ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दौलत साखर कारखान्याचा वाद मिटला, कामगार टिकला पाहिजे, शेतकरी जगला पाहिजे: आमदार शिवाजी पाटील. दौलत साखर कारखाना चालक आणि कामगार यांच्यातील वाद अखेर आमदार शिवाजी पाटील यांच्या मध्यस्थीने मिटला असून कारखाना आजपासून पुन्हा सुरू होणार. आमदार पाटील यांच्या अध्यक्षतेखाली प्रांताधिकारी एकनाथ काळबांडे, पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत तोडगा निघाला. कामगार टिकला पाहिजे आणि शेतकरी जगला पाहिजे, असे प्रतिपादन आमदार पाटील यांनी केलं. कारखान्याचे चेअरमन मानसिंग खोराटे यांनी कामगारांच्या मागण्या मान्य करत काही मुदत मागितली. कामगार प्रतिनिधींनीही यास सहमती दर्शवली. वेतन श्रेणी फरक टप्प्याटप्प्याने देणं, दिवाळी बोनस तात्काळ देणं, महागाई भत्ता लागू करणं, बडतर्फी व केसेस मागे घेणे, हंगामी कामगारांचे प्रश्न मार्गी लावणं व कायदेशीर करार करण्याचा निर्णय घेण्यात आला. या बैठकीस ज्येष्ठ नेते भरमू अण्णा पाटील, कामगार नेते प्रदीप पवार, अशोक गावडे, महादेव फाटक, दीपक पाटील यांच्यासह शेकडो कामगार व शेतकरी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी चंदगडहून प्रकाश ऐनापुरे.